हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. ती म्हणते दुनिया तुझे कुछ नाही देणे वाली. बराबर आहे तिचं. एवढं काम करून पण मला कोणी काय देत नाही, ह्यांच्यावरच उडवावं लागतंय मला. बराबर बोलती, काय चुकीचं बोलत नाही भाऊ बहिणींनो. चला हो का, आता आमचं आहे ना घर सजावट चालू आहे. मस्तपैकी घर सजवायचं.
आता मी कशी उभा राहू?
ए पिया पिया, ती हातात घे.
आता मी कशी उभा राहू?
काय वाळून जाईल ना.
पिऊ, मस्तीवारी घालवू नको, टीव्ही आहे इथं, मोला महागायचा.
जाऊ दे.
काय टीव्ही आहे.
तिला धर हा दी. हो का, आमचं गोदाड्या उभा राव राव आमचं नटवायचं चाललंय घर आहे का. एक तुटलंच राव भाऊ बहिणींनो, बराबर कोपरा.
हो ना, कोपराच आहे.
अगदी आम्ही टेपने लाईन धरून केलंय सगळं.
आलंय का बरोबर?
खाल्ले दाबा तस
मोडायचं बाया.
चिटाकलं पाहिजे ना पण ते भिताडाला, नाही तर असंच तोंड वर घेऊन उभा राहायचं. त्याला ही दी ग चिटकावायला पिया फिवकी.
थांब बाई, आता नको देऊ.
तर भाऊ बहिणींना हो का, आम्ही परत दुरुस्ती केली घर नटवायची हो का, आहे का असं नटावाय चालू केलंय आता आम्ही घर. बघा आम्ही गुलाबाचं फुल हिथलं काढलं, हे काय हिथलं आम्ही काढलंच गुलाबाचं फुल आणि तिथंच लावलं आम्ही, आहे का. कसं दिसतंय आता? छान दिसतंय का? दाखवते तुम्हाला.
स्वस्त्यात मस्त.
स्वस्त्यात मस्त घर नटावायचं आपलं चाललंय, आहे का.
बघू बरं.
काय बघू ग?
ते
150 रुपयात 200 रुपयात खुश का नाही? फेअर लवलं आपलं फेव की का आणलंय आपलं फेअर पांढरं काय म्हणतात ग त्याला, पांढरं फेविकॉल, फेविकॉल आणलंय, फेविक्विक आणलंय आणि चिटकवायचं चाललंय काम.
धरे. फेविक्विक. फेविकॉल.
लय नको उडवू, अजून 3 बसायच्यात. ती खाली जिथं उभं राहतंय तिथंच जरा चिटकव. तर हो का बघा,
ही धर ती धर. ए मम्मी घे ग.
अगं धर ना, तुला हाताखाली कशाला ठेवली या?
अगं मी काय करते इथं? मी बी इम्पॉर्टंटच काम करते ना.
तुझ्यामुळे निघलं.
तो निघलं वाटतं ते. निघलं होय बया.
मग धर ना तो की.
धर, माझ्यामुळे निघलं का? धर ग मम्मी.
संपवलं का? दाजी गेलंय तुमचं गाडी आणाय आताच भांडू भांडू मला.
ती तुटलेलं आहे ना, त्यामुळे चिटका नाही लवकर खाली.
बर खाली नका चिटकू परत, राहू दे तसंच. दाजी गेलाय भांडू भांडू पैशासाठी नोटासाठी भांडतय मला. दी नोटा, दी नोटा, दी नोटा, दी नोटा. हो का ना, कानातल्या साकड्या दिल्या दाजीला, म्हणलं ओके मोडून टाक, तोडून टाक, काय करून धर घेऊन जा. कुठं दादा लागत बसता नवऱ्याच्या, भांडतय मला सारखं. म्हणतय घर बी चालव ना पैसे बी दे मला गाडी नीट करायला. 20,000 रुपये खर्च आला ना गाडीला. ए व्यवस्थित जरा.
इस दुनिया ने मुझको क्या दिया.
हा झालं.
तो का आता ती म्हणती इस दुनिया ने मुझको क्या दिया, मैं इसकी उसकी फिक्र क्यों करूं. अरे बहुत कुछ दिया है.
आता
पिया दे दुसरं लावून, पिया अंगाला लागल सार चिटकून बसशील.
तुझ्यासाठी म्हणते गाणं.
ओ तिने काय राडा केलाय.
ती तसाच राडा ती ईद नसावरच लय ध्यान असत.
कुठं ग? कधी काय केलं? कुछ तो पडा है.
अगं सर मोरण सुद्धा तू ती लावलंय, मोरण सुद्धा ती तू लावलंय, फुडणं सुद्धा.
डिंक पडा आहे डिंक.
पुढं
इतकं मेंटलवाणी करत नसत्यात बाया.
मम्मी तुझ्यासाठी गाणं,
बघू दे इकडं.
हा
तुझ्यासाठी गाणं. इस दुनिया ने मुझको क्या दिया, मैं इसकी फिक्र क्यों करूं.
मम्मी तू ती फेवकी कुठं ठेवलं?
हे काय इथं ठेवलं
सगळं निघतंय असं लावत्यात वय.
ही पोरगीला येडमाठ आहे बाया. काय केलं बघा, हाय का ह्या पियाला आहे ना कुठं नाही कुठं इदनास करायची लय घाण सवय आहे. त्या ह्याला चिटकून ठेवचाल रगांना. घर नाटवायचं राहील बाजूला, पण इदनसच करून टाकचाल. अगं रामदी भास्कर दिलावून
अगं त्या बिळात घुसलंय ना, काय निघन की बाहेर.
हिचा टक्कू राहणावं लागल. काढदात.
काढतात.
काय मला येतच नाही तर काय.
काय तुला येत नाही असं म्हणल्यावर कशी तुझी जिंदगी भविष्य घडायचं? ही येत नाही ती येत नाही, मग येत तरी काय तुला सांगशील का मला एकदा?
पैसे देऊन आणलंय ती, फुकट नाही आलं. नोटा दिल्या त्याला, नोटा.
नका. होय, आलंय का नीट?
ए, नीट बसाव.
आलंय का?
आता मला काय माहिती, अगं बघ नाही, जाऊन बघ तिकडं सरळ आलंय का.
आलंय का?
सरळ बघायला तिकडं गेली का काय ग मुंबईला?
आलंय ना? अयो.
कसं दिसतंय आता भावा बहिणींना? लय मेहनतीनं बाया भावा बहिणीनं चाललंय नटवायचं. गिजर बंद केला का तू? असं तोंडाला लावून घे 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 बाळा, घे तोंडाला लाव.
पडलं.
अगं याला नीट आहे का?
त्यांनी ग्लो येतो ना, ग्लो.
तू खालचं मोडून पाडशील बर का ती.
नाही
अगं उशावर उभा राहू नको पोरे.
मग का?
आता ग
म्हणजे इथं मला काय सुचना का ग?
काय मेंटल पोरगी आहे ग.
अग तिथं राहताय ना उभा का?
अगं ती उशी अशी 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 झाल्यावर पडल्यावर खाली.
नाही पडत.
बरं होऊन द्या तुमच्याच मनाने, होऊन द्या तुमच्याच मनाने, होऊन द्या, मी बोलतच नाही काय.
दीदी का ती फेवकी
कसं दिसतंय भावा बहिणींना? मोर तिथंच ठेवू का काढू बरं? इकडे लावाय ह्या कोण्याला एक आणि ह्या कोण्याला एक.
धर.
तर चला नटावल्यावर तर दाखवीनच मी तुम्हाला भावा बहिणीनं कसं काय नटावलं. अजून मला आंघोळ करायची, फॉल लावत होती साड्यांना, ह्या का फॉल धुऊ धुऊ आणून ठेवल्यात. इथं अजून ह्याला इस्त्री करायची हाय का. अजून कुठे गेलं तो का तिथं ठेवू टाकल्यात आहे दोन. आता हे पिया कुंड घेईन इस्त्री करून, पिया दिली इस्त्री करून. लय राडा बी पडलाय घरात.
निघलं.
जम्पर आ अयो आता गो
काय नाही बसवायचं.
आ फारच सत्यानाश करून ठेवला बायाने.
कोणच्या?
हे काय या बायाने सत्यानाशच करून ठेवला.
मीच काढलं होतं ते.
अगं पण काच काढलं होतं तू.
अगं ते निघलं, मी त्याला हात लावला ते निघलं. असा हात लावला ते निघलं.
तुझं तोंड हाणाय पाहिजे तोंड. हा हा हॅलो हॅलो अजून हॅलो.
गत गत.
मग हिला मी मारच खाशील काय ना तू माझा.
बघू दुसरं. थांब मी चिटकवते.
त्या उशी उकल मोडू नकोच.
बाई.
लावलं का नाही का चिकट गुंडा हिने त्याला?
नाही लावलं.
ती ग.
देवा ए देवा कार देवा.
ऐ नको. काय त्यात? ओके.
अग
काय?
बसव ना पटापटा पोरे.
अगं मी बसवते ना.
अगं मोठं बिल्डिंगीचं काम दिल्यावाने करायला लागलीस तू.
सबर का फल मीठा होता है जरा.
ऐका, माझा घाई गडबडीचं फल खायची सवय आहे मला. अजून गुलाबाचं फुल काढायचंय, मोर काढायच्यात. मोर कुठं बसवावं होतं ग?
सांगू का?
हा त्यांना एकामेकाकडे बघत बसवायचंय तू आहे का?
सांगू का?
चला भाऊ बहिणी ना, चाललंय आता घर नटवायचं.
मम्मी मम्मी
हा पाकोळ्यांचं तर चिटका ना चिटका गेला, हिथनं काढ तिथं बसव, तिथनं काढ तिथं बसू बसू. पाकोळ्याच आता बसाना भितडाव त्या कटाळ्या म्हणत्या त्या ही बाया पागल झाली सारखी आम्हाला हिथनं काढती तिथं बसावती, तिथनं काढती तिथं बसावती. काय करू भाऊ बहिणींनी?
आणि ही
हा हा फोड डबा फोड.
आणि
ती बसवावं लागल. थांब ग, तू नको काय करू, थांब.
आणि बर मोर आहे का तर तिथंच बसायचे वरती आणि तिकडला मग तिकडे बसवायचे.
आणि टीव्हीच पशी काहीच नाही बसवायचं. इकडलं तिकडला मोर तिकडं, इकडला मोर इकडं, मग टीव्ही पशी काय बसवायचं?
तर ते फुल काढ.
नाही अजून आणावं लागतं. भिताडगच भरायचंय आपल्याला हे अख्खं टिकरनी. कसं दिसलं पाहिजे गोडवानी.
बया.
गिजर बंद केला का तुया?
केलं.
चला भाऊ बहिणीनं, काम आहे मला बरंच लय, मला काय बसून जमणार नाही.
नवऱ्या संग झाल्यात भांडणं आताच माझी. आणि नवरा मला पैशासाठी भांडून माझ्याकडून नोटा घेऊन गेलेला आहे. मी रातून दिवस एक करून शिलाई मशनीवर जे काम केलेलं होतं पैसं ते नवऱ्याच्या ताब्यात देऊन टाकलेलं आहे आणि कानातलं बी काढून दिलेलं आहे साखळ्या. म्हणलं हो बाबा, कमी पडलं तर अजून बी घे आणि किती पाहिजे तेवढं बी सांगा, अजून बी किती पाहिजे तेवढं देते पैसं. आता मी तर वैतागली भाऊ बहिणींनो. लेकींना तर माहित असेल, बोलल्या बोलाला सारखं पैसा मागणं आहे बापाचं. अहो कटळून गेला जीव, कटळून माझा वैतागला जीव नवऱ्या पुढं, कुणाला सांगू मी?
तुटकी काय आणलं?
तू काय घेऊन आलीस? बरं झालं जाळी काढली बघ, हुशार आहे. आणि टीव्ही लाव, टीव्ही आपण बघत जाऊ रोज तिला. लाव लाव लाव, टीव्ही लाव हळूच. ए ती घे ग हातातलं घे तिच्या.
काय तू न्याला काय?
मग तिनं जाळी काढली. चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. त्यांना म्हणलं होतं मला खरेदी कराय घेऊन जा, मला खरेदी करायची होती जरा थोडीफार, तर नवऱ्याने नेलं नाही मला खरेदी करायला.
काय दोनदा खरेदी करताय का?
पण नाही नका का नेना. चला हो का जाळी काढते शिवण्या. आणि हळूच बसवा आणि त्या उशी उभा राहू नको बर का.
मी जोरात बसवणार आहे.
तर थोडीशी म्हणलं खरेदी करायची होती आपल्या घराच्यासाठी, पण नवरा काय नेलं नाही मला नवऱ्याने.
हा? हा? दाखव ना.
बरं झालं, लय दिवस झालं जाळी लोंबत होती. अगं शिवण्या बरं झाली काढली तू, नाही तर अजून मोठी झाली असती. अगं बसव बसव पटकीने,
जिथं जाळ्या आहेत ना तिथं.
नीट बसव, थरथर काप नको, मोडून ठेवशील, थरथर काप नको. आता ग पोरगी बिचारल्यावानी काय करते ग?
बांगडं.
ऐ.
चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. जरा वाकडं दिसतंय का ग पिया? बघ ग पिया, बघ ती वाकडं तिकडं करून ठेवून.
काय तिच्या आडणी काय दिसना नाही येताना. ती वाकडं बसवलंय तू ही.
थोडं असं कर, असं वरच टोक तुझ्या तिकडं पलीकडं सरकी, वरच वरच हा ती आणि तस
असं कर.
असं ना?
तुझ्याकडे वड आणि तस नाही पिया बघ ग काय भानगड पुरीने केली. चला बाय बाय भावा.